खरं तर लहान बहीण भावंडांनो म्हणायला पाहिजे, कारण का आज आज म्हणजे कालच योग होता तुमच्या शाळेत कार्यक्रम आयोजित करण्याचा, पण माउंट कार्मेल शाळेत कार्यक्रम घेतला आम्ही काल आणि सोमवारची सकाळची शाळा असते म्हणून नंतरच्या रेग्युलरच्या याच्यात दुस म्हणजे या आठवड्यात कधी ना कधीतरी कार्यक्रम आयोजित करायचाच होता. तो योग इतक्या लवकर येईल असं वाटलं नव्हतं. सरांना तसं डिस्कस झालं होतं की कुठंतरी आपल्याला महिला सुरक्षेबद्दल, मुलींच्या सुरक्षेबद्दल किंबहुना मुलांच्याही सुरक्षेबद्दल एक कार्यक्रम ठेवायचाच होता. आणि प्रत्येक शाळेत मी चौदा तारखेला पोलीस स्टेशन वाशिम ग्रामीणचा चार्ज घेतलेला आहे. तत्पूर्वी नऊ तारखेला जे पत्रक दिलंय त्या अनुषंगाने बांगर साहेबांनी पण निर्भया पथकाला तशा सूचना दिलेल्या आहेत की रिठद येथे रेग्युलर गस्त असावी म्हणून. आणि मी स्वतः प्रत्येक शाळेत जाऊन आणि बीट जे अधिकारी आहेत आपले सहकारी अधिकारी आणि बीट अंमलदार यांना सुद्धा जातीने लक्ष घालून ते प्रत्येक शाळेला व्हिजिट देऊन पोलीस काका किंवा पोलीस दीदीच्या मदतीनं आपण आपला डायरेक्ट संपर्क कसा येईल त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. कालची घटना निंदनीय होती. खरं तर कॅम्पसच्या बाहेरचा इश्यू होता तो आणि सरांना वाटलं काहीतरी अनुचित होऊ नये म्हणून प्रिकॉशन म्हणून बोलायला गेले आणि तो प्रकार तिथं घडलेला आहे, त्याबद्दल गुन्हा दाखल झालेला आहे. आणि तुमच्या माहितीसाठी ते मुलं आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि थोड्याच वेळात, आता हे काही सांगण्याची गोष्ट नाही, पण महाप्रसादाचा कार्यक्रम पोलीस स्टेशनला आयोजित केलेला आहे. त्याच्यामुळे मी इन्व्हाइट करते त्या सरांना आणि जे काल शिक्षक आले होते ते चार पाच शिक्षक आज तुम्ही पोलीस स्टेशनला हे कार्यक्रमानंतर आम्ही नेणार आहे आणि त्यांच्या समोरच त्यांना न्याय तिथल्या तिथंच मिळेल. आणि इथून पुढे जर असा काही प्रकार होत असेल, रिठदमध्येच नाही, ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत किंवा महाराष्ट्राच्या कुठल्याही हद्दीत जर महिलांवर असं होत असेल तर त्याची तात्काळ दखल घेतली जाणार आहे आणि घेत होतो जोपर्यंत तुम्ही आमच्या समोर येणार नाही. कारण का आपण म्हणतो महिला अत्याचार, महिला अत्याचार काय, आज जर ठाणेदार म्हणून एक लेडीज ऑफिसर तुमच्या समोर जर आली आहे, जर एस पी सरांनी एवढा विश्वास टाक टाकण्याचं कारण कारण का बदलापूरची घटना आताची आहे, परंतु अशा बऱ्याच घटना घडतायत की ज्या मुलींपर्यंत म्हणजे तुमचा पाठलाग होतोय, प्रत्येक गोष्टी तुमच्यापर्यंत म्हणजे तुम्हाला वाटते की काहीतरी चुकीचं घडतंय, पण आपलं शिक्षण बंद होईल. कारण का खेड्यातल्या मुली आहेत, मुलं आहेत, जर घरी सांगितलं तरी एक भीती असते मनात की आपल्याला शिकू देतील की नाही.
आणि प्रत्येकाच्या घरी, कारण का मुलींवर जो विश्वास पाहिजे तो आपल्या समाजात मुलींवर विश्वास ठेवला जात नाही. जर मुलगी काही घरी सांगायला गेली आई वडिलांना तर तूच कशाला त्या रोडनी जाते, तू बाजूच्या रोडनी जा, तू कशाला त्या मुलाकडे बघते, असे तिला दूषणं मिळतात. आणि त्याच्यामुळे घाबरून का होईना मुली अत्याचार झाल्याचं किंवा पाठलाग झाल्याचं वारंवार ते टुकार मुलं जरी उभे राहत असले तरी त्या घटना घरी सांगत नाही किंवा शिक्षकांना सांगत नाही. आणि तोपर्यंत जोपर्यंत तक्रारी येत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशन कारवाई कसं करणार? जर आपल्याला काही तक्रारी आल्या, प्राप्त झाल्या मुलींकडून, मी तर आताही आवाहन करते की तुमच्या शाळेत खूप सुंदर शाळा आहे, चांगलं वातावरण आहे, शैक्षणिक वातावरणात तुम्ही शिकताय आणि अशा चांगल्या वातावरणात तक्रार पेटी बसवलेली आहे. आता सरांना सांगितलं जी सुरक्षा कमिटी असते त्याच्यात माझं स्वतःचं नाव द्या, बीटचे जे अधिकारी आहे त्यांचं द्या, दोन शिक्षिका दोन शिक्षक, म्हणजे जर मुलींना काही अडचण असली तर आपण डायरेक्ट कमिटीकडे हे करून तक्रार नोंदवू शकता किंवा जी तक्रार पेटी बसली त्याचा फॉलो महिन्यातून प्राचार्यांनी घ्यायला पाहिजे. जर त्याच्यात निनावी तक्रारी असतील तरी त्या आमच्या निदर्शनास वेळीच आणून द्यायला पाहिजे. कारण का असं म्हटलं जाते की सूर्योदय झाला तेव्हा तिने जन्म घेतला होता, सूर्योदय झाला तेव्हा तिने जन्म घेतला होता, ऐकून तिच्या वीर गाथा तो सूर्य थांबला होता. ओठावर थिरकत येता शब्दात तिच्या मधुवती, ओठात थिरकत येता शब्दात तिच्या मधुवती, घेऊन मराठी श्वास तो चंद्र थेंबला होता, तो चंद्र थेंबला होता. आणि अशा या सूर्यालाही थांबवण्याची ताकद या नारीत आहे. त्याच्यामुळे आपण सक्षम आहे, फक्त एक कुठंतरी आत्मविश्वास आपला कमी पडतो. मी म्हणत नाही की आपल्याला काही करायचं आहे, फक्त एवढंच सांगायचं आहे की जर आपल्याला काही अनुचित प्रकार आढळला, आता तुम्हाला गुड टच बॅड टच जे पाचवी ते बारावी पर्यंतची शाळा आहे, स्पर्श हा प्रत्येकाला कळलाच पाहिजे. आपले आई वडील व्यतिरिक्त भाऊ सुद्धा जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीने जर टच करत असेल, मुलींनाही सांगते, लाडाच्या नावाखाली किंवा कोणताही आमिष दाखवून जर तुम्हाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असेल तर तिथं काहीतरी कुठंतरी अनुचित घडते असं हे करून तो प्रकार तुम्ही वेळीच आई वडिलांच्या लक्षात आणून द्या. इव्हन आजकालची परिस्थिती अशी आहे की वडिलांवरही किती विश्वास ठेवायचा, कारण का घटना समाजात घडताय. म्हणजे हे दाखले आहेत आपल्या समोर की वडील वडिलांच्याही हातात मुलगी सुरक्षित नाहीये किंवा मुलंही मुलांचाही तेच होते. कारण का फक्त मुलींवरच अत्याचार आहे का? नाही, त्याच्यात मुलं पण भरडल्या जात आहे. आणि जे छोटे मुलं आहेत म्हणजे ज्यांना काही कळत नाही अशा मुलांचा जर कुणी काही म्हणजे चॉकलेट देऊन किंवा हे करून जर तुम्हाला असं आमिष दाखवत असेल आणि चल माझ्या गाडीवर बस मी घेऊन जातो तुला असं जर काही म्हणत असेल तर कृपया ह्या गोष्टी टाळा. आपल्यातर्फे निर्भयाचं पथक किंवा पेट्रोलिंग पथक आहे.
डायल एकशे बारा आहे तुमच्या मदतीला. ज्येष्ठ नागरिक, जे छोटे मुलं आहेत किंवा महिला यांच्या सुरक्षिततेसाठी जर खरंच तुम्हाला गरज आहे, आवश्यकता, कारण का प्रत्येक पोलीस स्टेशनला एक ते दोन डायल एकशे बारा आहे. आणि जर लांडग्यासारखं कधी कधी चुकीचे कॉल बरेच जण फेक कॉल करतात, त्याच्यामुळे ज्यांना मदत मिळायची ते काही मिनिटाच्या आत तुम्हाला मदत मिळते. प्रत्येक शाळेत, तुमच्या शाळेत शिक्षकांची संख्या चांगल्या प्रकारची आहे, त्या शाळेत मी शिक्षकांना विनंती करते की मुलींच्या तुम्ही अडचणी समजून घ्या आणि जर काही वाटलं तर मला माझा नंबर तुमच्याकडे असेल, प्राचार्य सरांकडे माझा डायरेक्ट नंबर आहे. आणि आताही जरी काही कोण्या मुलीला वाटत असेल की आपल्याला खरंच तक्रार द्यायची होती पण आपण देऊ शकलो नाही, तर अशा मुलींनी सरांकडून माझा नंबर घेऊन चुपचाप माझ्याशी डायरेक्ट संपर्क साधला तरी तुमच्या तक्रारीची दखल आपण घेणार आहे. जर वारंवार एकच मुलगा किंवा ठराविक टुकार मुलं तिथं बसताय, टपरीवर बसताय, तर शिक्षकांच्या लक्षात आणून द्या. जे पथक येईल तुमच्याकडे, निर्भयाच्या ताई आलेल्या आहेत तुमच्या, त्याच्या आवर्जून आणलेलं आहे आपण की त्यांना शाळेची ओळख व्हावी आणि शाळेच्या मुलींना त्या ताईंची ओळख व्हावी. पोलीस दिदी आहेत त्या निर्भया पथकाच्या, जे पिंक स्कूटी आपल्या याला पेट्रोलिंगला लावलेल्या आहेत, त्याला सूर्यताळ मॅडम आणि त्या मॅडम आहेत, तर त्या स्वतः गस्त घालून प्रत्येक शाळेला व्हिजिट देतात. आता शाळेचं टायमिंग एकच असल्यामुळे कोणत्या तरी एकच शाळेला भेट दिल्या जाते, परंतु रिठदच्या शाळेला आठ दिवसातून एकदा सरांच्या म्हणण्यानुसार किंवा पेट्रोलिंगची जी गाडी असेल रिठदला स्पेशली शाळा सुटण्याच्या वेळेला या येईलच, त्याच्याबद्दल काही हे नाही. आणि अजूनही पुढे जे आहे महिला सुरक्षा, महिला सुरक्षा म्हणतो आपण, आधीपासून म्हणतो की भ्रूण हत्या म्हणजे महिला सुर म्हणजे महिला अत्याचार नेमका काय असतो हेच आपल्याला माहिती नसते. महिला अत्याचार हा स्वतःच्या भ्रूण हत्येपासून चालू होतो. मुलींचा जन्म हा नाकारला जातो आणि नंतर मग पुढच्या गोष्टी होतात. आणि आता आपण जर पाहिलं तर मुली कोणत्याही क्षेत्रात कमी राहिलेल्या नाही. मुलींचा आकडा दिवसेंदिवस चांगल्या शैक्षणिक याच्यात वाढत चाललेला आहे आणि आत्मविश्वास जो निर्माण व्हायला पाहिजे नीटमध्ये म्हणा किंवा कोणत्याही राज्य स्तरावर, भारताच्या स्तरावरच्या ज्या परीक्षा आहेत, मुलांच्या बरोबरीने मुलींचं मेरिट चांगलं आहे. फक्त स्वसंरक्षणाचे धडे देण्याची गरज आहे. जर एखादा कराटे प्रशिक्षक असेल किंवा आमच्या वतीने जर असं काही आयोजित केलेलं असेल, सर म्हणतात की स्वसंरक्षणाचे धडे, तर आपण जर पोलीस स्टेशनच्या वतीनं जेवढं करता येईल तुमच्यासाठी ते शिबिर आयोजित करून स्वसंरक्षणासाठी. पण माझे त्यापूर्वी तुम्हाला हे सांगणं असेल, जर तुम्ही एकांतात असेल, जर तो मुलगा तुमचा पाठलाग करतोय तर तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जा. ओरडायला जमते ना सर्वांना, ओरडू शकता. तुमच्या मदतीला जरी तिथं पोलीस नसतील, शिक्षक नसतील, पण आजूबाजूचे जे लोक आहेत ते धावून येतात. जर तसं काही असलं, आता बस स्टँड सारखं जर रहदारीच्या ठिकाणी अशी घटना घडलेली आहे. तर त्या ठिकाणी म्हणजे एक फक्त ते मुलंच आहेत का, तिथं खरेदी करायला येणारे, मंदिरात येणारे भाविक सगळे लोक तिथं बस स्टँडला असतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला काही वाटलं तर तिथंच आरडाओरड करा आणि संबंधित जरी शिक्षक नसतील वेळेला तरी ते आजूबाजूच्या दुकानदारांच्या लक्षात किंवा जे भाविक मंदिरात आलेले असतात त्यांच्यात जाऊन की काका असं असं होतंय आणि हा हा मुलगा हा इथंच उभा आहे आणि हा टॉन्टिंग करतोय किंवा हे होतंय. नवीन कायदे आलेले आहेत आपल्याकडे, बी एन एस म्हणजे एक जुलै पासून नवीन कायदे लागू झालेले आहेत. आधी पण महिलांसाठीचे जे कायदे आहेत ते आधीपासून पूर्वीपासून स्ट्रॉंग आहेत, परंतु ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही आणि कायद्याची भीती जनमानसात असते. असं म्हणतात शहाण्यानी कोर्टाची पायरी चढू नये, पोलीस स्टेशनची चढू नये. मी तुम्हाला सांगते की मी दोन्ही पायऱ्या चढली. मी आधी एल एल बी झाले, माझं ग्रॅज्युएशन एल एल बीचं आहे. निवांत आपण जेव्हा हे होईल.